अस्थिरोग संघटनेचे चर्चासत्र संपन्न. ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञांचे मोलाचे मार्गदर्शन. Maharashtra orthopedic association या राज्यस्तरीय अस्थिरोग तज्ज्ञांच्या संघटनेच्या एक मे या स्थापन दिनानिमित्त आज नाशिकमध्ये विशेष चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. नाशिकमधील I M A हॉलमध्ये संपन्न झालेल्या या चर्चासत्रास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून नाशिककरांनी सर्व ज्येष्ठ आणि अनुभवी अस्थिरोग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे उपस्थितांच्या शंकेचे निरसन केले, अशी माहिती नाशिक अस्थिरोग संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र खैरे यांनी दिली आहे. दरवर्षी राज्य अस्थिरोग संघटनेच्या स्थापना दिनानिमित्त अस्थिरोग सप्ताह पाळला जातो. त्याअंतर्गत यावर्षी तीस एप्रिल ते पाच मे दरम्यान राज्यभर महाराष्ट्र ऑर्थोपेडिक सप्ताह साजरा केला गेला. या निमित्ताने प्रत्येक जिल्हा संघटनेच्या वतीने विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. दरवर्षी एका विशिष्ट संकल्पनेच्या आधारावर भर देऊन कार्यक्रम आखले जातात. त्यानुसार तंदुरुस्तीतून आरोग्य ही या वर्षाची संकल्पना असून त्याद्वारे स्वतःला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक व सामाजिक स्तरावर तंदुरुस्त ठेवून आपले आरोग्य जपण्याचा संदेश देणारे उपक्रम राबविले गेले. त्याच अनुषंगाने नाशिकमध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमासोबतच या चर्चासत्राचे आयोजन केले होते. स्वतःला तंदुरुस्त ठेवून निरोगी तसेच दीर्घायुषी कसे बनवावे, वयाच्या साठीनंतरही क्रियाशील राहून व्यवसाय करत राहणे, व्यवसायातून निवृत्तीनंतर शारीरिक मानसिक तंदुरुस्तीसाठी काय करावे, वयाच्या साठी आणि सत्तरीनंतर देखील ऐच्छिक जीवन कसे जगावे, या सर्व बाबींचा नाशिकमधील नामांकित ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञांच्या अमृतवाणीतून ऐकण्याची संधी नाशिककरांना उपलब्ध झाली, असे मत कार्यक्रमाचे संकल्पक व सूत्रधार डॉक्टर संजय धुरजड यांनी मांडले. नाशकातील ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय काकतकर, डॉक्टर रमेश मंत्री, डॉक्टर संजय गणोरकर, डॉक्टर मिलिंद पिंपरीकर, डॉक्टर विजय नेमाडे यांची मुलाखतीतून आपले विचार मांडले, त्यांच्या जीवनपटाचे आणि व्यावसायिक जीवनाचे मोलाचे सल्ले दिले. या कार्यक्रमात जिल्ह्यातील अनेक डॉक्टर्स, त्यांचे कुटुंबीय, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, महिला, खेळाडू तसेच विविध हास्य club, jogger club, cyclist, marathoner, swimmers, gymmers, physical fitness अकॅडमीचे सदस्य व इतर मान्यवर उपस्थित होते, असे सोसायटीचे सचिव डॉक्टर मयूर सरोदे यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राज्य कार्यकारिणीचे सदस्य असलेले डॉक्टर प्रशांत भुतडा, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र इंगळे, खजिनदार डॉक्टर सागर केळकर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास नाशकातील doctor Sunil Sonar, doctor Satyajit Sonje, doctor Prashant Sonawane, doctor Harshad Adhav व इतर सदस्य उपस्थित होते.
पण आता काही शब्दच नाही माझ्याकडे. म्हणजे मी हे सांगतो की आपल्याकडे अ, काही अ, अतिथी आलेले आहेत. एक फेस्कॉम नावाची एक संघट महासंघ आहे, Federation of Senior Citizens of Organisations of Maharashtra. फेस्कॉमचे अध्यक्ष आपल्यामध्ये आहेत आज अ, अशोक नाना होळकर काका आणि सेक्रेटरी धनंजय चतुर्धर.
तर हे आपल्याकडे एक म्हणजे त्यांना विशेष मी बोलवलं होतं की तुमच्यासाठी असेल आणि तुमच्या संघटनेच्या प्रत्येक सदस्यांसाठी आमच्याकडे काहीतरी आहे आणि तर तुम्ही या आवर्जून. तर ते आज वेळात वेळ काढून आले, तर त्यांचे मी आमच्या संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आमच्याकडे खूप लोक आहेत तुमच्या सगळ्या संघटनेच्या सदस्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. तर माझी अशी इच्छा होती की सरांनी योगा क्लासेस घ्यावेत, जेणेकरून त्यांच्यासारखंच निरोगी आयुष्य जगता यावं.
नाही, मी योगा क्लासेस अरेंज करून देईन, सगळं करून देईन.
अरे येस, तरी मला असं वाटतं की आजच्या या चर्चासत्राचं आपल्याला फलित मिळेलच.
मी नाही. एकशे एक टक्के.
गणोरकर सरांना माझा पुढचा प्रश्न आहे. तुम्ही स्वतःला व्यस्त ठेवता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून, जसं तुम्ही ग्लायडिंग पण केलेलं आहे, ॲज अ पायलट म्हणून होता, आता तुम्ही संस्कृत व्याकरण शिकताय, बाकीच्या भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. तर हे करत असताना जसं सरांनी पण सांगितलं की आपण समाधी अवस्थेमध्ये जातो ऑपरेशन करताना, तर तशी अवस्था तुमची आजपर्यंत कधी आली आहे का, आणि आली तर कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये आली? आणि
नाही, हा फार गहन प्रश्न आहे. ही समाधी अवस्था वगैरे असं मी म्हणणं म्हणजे काजव्यानी सूर्याचं तेज दाखवल्यासारखं आहे. समाधी अवस्था वगैरे नसते, पण बऱ्याच वेळेला आपण एखाद्या गोष्टीमध्ये इतके गुंतून जातो की आपल्याला आजूबाजूचं भान राहत नाही. अशी अवस्था असंख्य वेळा एखादं अवघड ऑपरेशन करताना येते. म्हणजे असं असंख्य वेळा झालेलं आहे की मी ते ऑपरेशन करतो आणि त्या आपलं सर्व विश्व त्या सहा इंचामध्ये आठ इंचामध्ये असतं आणि नंतर थोडं आपण बघतो इकडे तिकडे, मग आपल्या लक्षात येतं की अरे अर्धा पाऊण तास झाला आपला काय आपण. सो अशी अवस्था येते. म्हणजे प्रॉब्ली राहुल द्रविड एकदा म्हणला होता त्याच्या क्रिकेट ह्याच्यामध्ये की तो ते, ते एक शब्द वापरतात, टू एंटर the zone.
जो
त्या झोनमध्ये जाणे म्हणजे प्रॉब्ली त्यांना प्रेक्षकांचा आरडाओरडा ऐकू येत नाही, त्यांना धावफलक दिसत नाही, त्यांना तो फक्त चेंडू दिसतो आणि ते एकाग्र झालेले असतात. ही अवस्था कधीतरी येते. मी अजिबात समाधी वगैरे असे शब्द वापरणार नाही. मला असं वाटतं की ते हे, आणि प्रत्येक, मला खात्री आहे की इथे बसलेल्या प्रत्येकाच्या आयुष्यात पण ही अवस्था येत असणार आहे. उगाच नाही तो ओशो म्हणला की बाबा संभोगातून समाधीकडे. सो ही अवस्था येते आणि फार वरचेवर काही येत नाही आणि असं कधीतरी होतं. That was one. आणखी काय बोलला?
याचा म्हणजे हे तुम्हाला कुठून सुचतं की काय केलं पाहिजे? कारण हे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
नाही, काय केलं म्हणजे हां,
पायलट ग्लायडिंग करणे आणि संस्कृत व्याकरण शिकणे ह्या दोन टोकाच्या गोष्टी.
टोकाचे पायलट म्हणजे एक दिवशी मी नाशिक रोडला जात होतो आणि नाशिक रोड जात असताना मी ते ग्लायडरवरती बघितलं. मी म्हटलं, आपण जर का हे न शिकता मेलो तर काही खरं नाही, हे आपल्याला करायलाच पाहिजे. मी <laughs> मी ती स्कूटर त्या तिथे घातली, तिथे स्कूटरनी जात होतो आणि त्या तिथे इन्स्ट्रक्टर त्याला म्हटलं की मला शिकता येईल का? म्हटलं हो, आम्ही नव्या मेंबरची वाटच बघतोय, नवीन मेंबर होत नाहीत आजकाल, आमचं खिमत आहे. कधीपासून शिकतोय? तर म्हटलं आत्ता. मी लगेच ग्लायडरमध्ये बसलो आणि फ्लाईंग करायला सुरू. त्या दिवसापासून माझा क्लास सुरू झाला आणि त्यानंतर मग मी साधारणपणे पाच हजार लॉन्चेस केले आणि तो सुद्धा एक अतिशय आनंददायी अनुभव होता. म्हणजे तुम्ही साधारणपणे पाचशे मीटरवर असता, सातशे मीटरवर असता. आपलं दुर्दैव आहे नाशिकचं की हा ग्लायडिंग क्लब आता अस्तित्वात नाही आहे आणि त्यावेळेला बस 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 भरून लोकं यायची, आम्ही त्यांना दिवसभर फ्लाय करवायचो आणि फार मजा.
Maharashtra orthopedic असोसिएशनचा जो वर्धापन दिन आहे एक मेच्या दिवशी असतो, तर त्यानिमित्ताने आम्ही ऑर्थोपेडिक वीक इथे नाशिकमध्ये साजरा केला आणि त्या अनुषंगाने आम्ही नाशिकच्या I M A हॉलमध्ये एक विशेष चर्चासत्राचं आयोजन केलेलं होतं. मंत्र दीर्घ आयुष्याचे या विषयाला अनुसरून आम्ही नाशिकमधले जे ज्येष्ठ आणि नामांकित असे डॉक्टर्स आहेत, doctor Kakatkar, doctor Kelkar, doctor Ganorkar, doctor Mantri, doctor Pimprikar आणि डॉक्टर नेमाडे यांचं एक एकत्रित असं चर्चासत्र आयोजित केलं होतं आणि त्या सगळ्यांचे आम्ही मुलाखती घेतल्या आणि दीर्घायुषी होण्यासाठीचे काय काय मंत्र आहेत, ते त्यांची दिनचर्या कशी असते, त्यांची काम करण्याची पद्धत काय आहे किंवा काम करत असताना त्यांची विचारसरणी काय असते, त्यांचा उद्देश काय असतो, तर ह्या सगळ्या त्यांच्या बारीक सारीक गोष्टी अजून आम्ही आज त्यांच्याकडनं जाणून घेतल्या आणि आज आम्हाला सुद्धा खूप शिकायला मिळालं आणि खूप नवीन नवीन गोष्टी आम्हाला त्यांच्याकडून त्या जाणून घेता आल्या आणि ह्याच गोष्टी आम्हाला नाशिककरांना आणि पूर्ण समाजाला द्यायच्या होत्या की साठीनंतर सत्तरीनंतर सुद्धा आपण कसं कार्यरत राहू शकतो, स्वतःला फिट ठेवू शकतो आणि आपलं जे काही जीवन आहे हे खऱ्या अर्थाने आपण कसं यशस्वी करू शकतो, हा एक मंत्र आम्हाला समाजाला द्यायचा होता. आणि आम्हाला असं वाटतं की इतक्या छान पद्धतीने तो कार्यक्रम इथे त्याचं आयोजन झालं आणि उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांनी त्याची प्रशंसा केली, कौतुक केलं आणि त्याचं एक लाईव्ह शूट पण आम्ही फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलं. तर हे सगळं रेकॉर्डिंग आपण समाजासाठी पुढे उपलब्ध करून देणार आहोत. तर याच्यासाठी मी नाशिक ऑर्थोपेडिक सोसायटी यांचा विशेष आभारी आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आणि मी डॉक्टर संजय धुर्जड या सर्व कार्यक्रमाचा संयोजक आणि ह्या नात्याने सर्व उपस्थितांचे आणि सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून इथे एक दीड तासाचा वेळ दिला. एक बहुमोल मार्गदर्शन त्यांनी सर्व उपस्थितांना केलं आणि निश्चितपणे नाशिककर ह्या सगळ्या माहितीचा ते त्यांच्या जीवनामध्ये वापर करून स्वतः दीर्घायुष्य जगतील आणि ह्या पद्धतीने सर्व सुखी होतील, अशा पद्धतीचा आमचा जो उद्देश होता तो सफल झाला असं मला वाटतं. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.